बऱ्याच वेळेला आपण HPV विषयी ऐकत असतो. HPV आता वॅक्सिन झालंय, जे आपण यंग मुलींना देत असतो आणि त्याने गर्भाशय मुखाचा कॅन्सर प्रिव्हेंट होतो किंवा त्याच्यापासूनचा धोका कमी होऊन जातो. तर HPV म्हणजे काय हे आपल्याला प्रश्न पडतो. HPV म्हणजे एक व्हायरस आहे, त्याचं नाव आहे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस. या व्हायरसच्या अनेक टाईप्स आहेत. HPV 16 आणि 18 हे जास्त काळ जर आपल्या शरीरात राहिले तर गर्भाशय मुखाचा कॅन्सर होऊ शकतो. HPV हे इतकं साधं आणि कॉमन इन्फेक्शन आहे की जवळजवळ इंटरकोर्स ठेवणाऱ्या 80 ते 90% व्यक्तींना आयुष्यात तो कधी ना कधीतरी होतच असतो. पण आपल्या शरीराच्या इम्युनिटीमुळे ते HPV infection जे असतं झालेलं ते शरीरातून नष्ट होऊन जातं. पण 30 नंतर जर HPV positive असेल तर मग आपल्याला थोडंसं फॉलोअप डॉक्टर सांगतात. HPV positive असेल तर कधी रिपीट टेस्ट सांगतात, कॉल्पोस्कोपी सांगतात, म्हणजे गर्भाशय मुखाची डिटेलमध्ये तपासणी जी आपण मायक्रोस्कोपमध्ये करत असतो. कधी डॉक्टर बायोप्सी सांगतात, कधी कोन बायोप्सी सांगतात, कधी लीप सांगतात. तर हे डॉक्टर ठरवतात की HPV positive असेल तर पुढे कसं जायचं. 30 नंतर ही HPVची तपासणी केली जाते. HPV जर निगेटिव्ह असेल तर दर 5 वर्षांनी आपण ही तपासणी रिपीट करतो. त्यामुळे HPV positive म्हणून लगेच घाबरून जायचं नाही, फक्त तपासणीची आणि फॉलोअपची गरज आहे.